आज आपण झटपट तयार होणारी पाव भाजी बनवणार आहोत. त्यासाठी साहित्य घेतलं आहे, सगळं पाव पाव किलो घेतलं आहे. बटाटे घेतले आहेत, शिमला मिरची घेतली, फ्लावर घेतला आहे, टोमॅटो घेतला आहे आणि फ्रोझन वाटाणे आहेत किंवा तुम्ही त्या वाटाण्याच्या शेंगा भेटतात त्यासुद्धा घेऊ शकता. आता आपण हे सगळं कुकरमध्ये उकडून घ्यायचं आहे. हे बघा, कुकरमध्ये भाजी अशी उकडून घ्यायची आणि अशा प्रकारे स्मॅश करून घ्यायचे. तुम्हाला जर जाडसर हवं असेल तर तुम्ही जाडसर ठेवू शकता. आता आपण हे चांगलं बारीक करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण कढई ठेवली आहे, त्यामध्ये तेल टाकलं आहे. आता आपण त्यामध्ये कांदा टाकूया. एक कांदा फोडणीसाठी मी कापून घेतलाय. आता त्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकूया. कांदा आता असा लालसर झालाय. आता आपण त्यामध्ये टोमॅटो टाकूया. टोमॅटो सुद्धा आपण एक टोमॅटो कापून टाकलाय त्यामध्ये, तो सुद्धा चांगला परतून घेऊया. दोन दोन मिनिट चांगला परतून घ्यायचं. थोडंसं मीठ टाकूया जेणेकरून त्याला तेल सुटेल चांगलं. तेल चांगलं सुटलंय. मीठ टाकल्यामुळे कांदा आणि टोमॅटो चांगला मऊसूत होतो. आता थोडंसं हळद टाकूया, थोडीशी काश्मीरी लाल मिरची पावडर. काश्मीरी लाल मिरची पावडरने चांगला रंग येतो. दोन चमचे मी टाकली आहे. आता पावभाजी मसाला आपण टाकूया एक पुडी. पावभाजी मसाल्याची आपल्याला एक पुडी भेटते एव्हरेस्टची, ती आपण एक टाकूया. एक पूर्ण पॅकेट टाकायचं आहे. आता चांगलं मिक्स करून घेऊया. हे बघा, आता आपण चांगले मसाले मिक्स करून घेतले. गॅस थोडा कमी ठेवायचा, नाही तर मसाले जळून जातील. आता आपण ते उकडलेलं वाटण टाकूया त्यामध्ये, ते सुद्धा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मध्ये आपण थोडासा चिकन मसाला टाकला आहे. चिकन मसाल्याने भाजीला चांगली टेस्ट येते, तुम्ही एकदा टाकून बघा. आता मी यामध्ये पाणी टाकलंय. पाणी तुम्हाला गरजेनुसार टाकायचं आहे. तुम्हाला घट्ट हवे असेल तर पाणी नाही टाकलं तरी चालेल.
थोडंसं मीठ टाकूया. आपण मगाशी कांदा टोमॅटोमध्ये मीठ टाकलं होतं थोडंसं, आता थोडंसं टाकूया आपल्या आवश्यकतेनुसार. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण तीन चार मिनटं चांगली भाजी उकळून घेतली. आता आपण त्यामध्ये बटर घालूया. बटर टाकलं की थोडं थिकनेसपणा आणि टेस्ट चांगली येते. थोडीशी वरून कोथिंबीर टाकूया आणि गॅस ऑफ करूया. तीन चार मिनटं आपण चांगली भाजी उकळून घेतली. ही बघा आपली मस्त चमचमीत अशी झटपट होणारी पाव भाजी तयार झाली आहे. तुम्ही सुद्धा घरी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा.